नमस्कार, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि आज आपण बघणार आहोत Wild Unknown Pocket Archetype by Kim Krans यांच्या डेकमधून the Unseen हे कार्ड, त्याचा सखोल अर्थ, त्याची प्रतिमा, त्याची प्रकाश आणि सावली बाजू आणि या कार्डचा तुमच्या आयुष्यामध्ये काय संदर्भ आहे, काय मेसेज आहे. Unseen म्हणजे जे डोळ्यांना दिसत नाही पण जे अस्तित्वात आहे. आध्यात्मिक मार्गदर्शन, पूर्वजांचं संरक्षण, अंतर्ज्ञान किंवा अदृश्य ऊर्जा. हे कार्ड तुम्हाला आठवण करून देतं की तुमच्या आयुष्यात काही शक्ती काम करत आहेत ज्या तुमचं भलं व्हावं म्हणून अदृश्यपणे तुम्हाला मार्ग दाखवत आहेत. कधी कधी या शक्ती अंधारातल्या आहेत, म्हणजेच तुमच्या दृष्टीक्षेपात नाहीत, पण तरीही त्यांचा प्रभाव खोलवर आहे. आता आपण या कार्डचे प्रतिमा विश्लेषण म्हणजेच Imagery Explanation बघणार आहोत. या कार्डमध्ये एक मोठा डोळा दाखवलेला आहे. हे तिसरी नजर किंवा अंतर्ज्ञानाचं प्रतीक आहे. हा डोळा तुमचा नसून Unseenचा आहे, एखादी अदृश्य शक्ती जी तुम्हाला बघत आहे. आवरणामागचा चेहरा, हा चेहरा स्पष्ट नाही, याचा अर्थ सत्य अजून पूर्णपणे प्रकट झालेलं नाहीये. काहीतरी तुम्हाला दिसायचं आहे पण अजून नाही. बारीक ठिपक्यांनी बनलेली प्रतिमा, बारीक बारीक बिंदूंची रचना म्हणजे जीवनातील अनेक सूक्ष्म गोष्टी ज्या एकत्र येऊन एक मोठं चित्र बनवतात. तुम्हाला अजून पूर्णपणे साक्षात्कार झाला नाही, पण तो हळूहळू घडून येणार आहे. फिकट गुलाबी, पिवळसर आणि करडसर रंग हे स्वप्नवत, अर्धजागृत, अंतर्मुख अवस्थेचं सूचक आहे. भावना, स्मृती आणि सूक्ष्म संदेश यांचं ते मिश्रण आहे. आता आपण बघणार आहोत या कार्डची प्रकाश आणि सावली बाजू म्हणजेच लाईट अँड शॅडो ॲस्पेक्ट. जेव्हा तुम्ही कार्ड स्प्रेड करता किंवा डेक शफल करता आणि कार्ड सरळ निघते, अपराईट निघते, तेव्हा हे कार्डचे लाईट ॲस्पेक्ट्स म्हणजेच प्रकाश पैलू दर्शवते. लाईट ॲस्पेक्ट म्हणजेच प्रकाश पैलू दर्शवतो की तुम्हाला अदृश्य मार्गदर्शन मिळणार आहे. पूर्वज, देवता, गाईड्स तुमच्या आयुष्यात सक्रिय आहेत, त्यांचा आशीर्वाद तुमच्या मागे आहे. अंतर्ज्ञान अधिक जागृत होत आहे. विश्वावर विश्वास ठेवण्याचा, युनिव्हर्सवर विश्वास ठेवण्याचा आणि सरेंडर करण्याची वेळ आलेली आहे. आता आपण बघणार आहोत शॅडो ॲस्पेक्ट, सावली बाजू. म्हणजे जेव्हा तुम्ही कार्ड स्प्रेड करता, डेक शफल करता आणि कार्ड उलटे येते, रिव्हर्स येते, तर हे या कार्डची सावली पैलू, छाया बाजू दर्शवते. तर हे काय दर्शवते? तुम्ही काही महत्त्वाच्या सत्यापासून पळत आहात. जे समजत नाही त्याला नाकारता किंवा दुर्लक्ष करता.
कधी कधी हे कार्ड डिस्कनेक्शन, मृत्यू किंवा गमावलेली ऊर्जा दर्शवतं. म्हणजेच काही गोष्टी मागे राहिल्या आहेत आणि त्यांचं बरंच काही अनसॉल्व्ड आहे. घाबरणं, शंका आणि विश्वासाचा अभाव हाही एक त्यातला भाग आहे. तर ही आहे सावली बाजू, सावली पैलू. तर या कार्डचा तुमच्या आयुष्यात काय संदर्भ आहे, काय कॉन्टेक्स्ट आहे? तुमच्या आयुष्यात सध्या काही प्रश्न, काही भावना किंवा काही निर्णय असे आहेत जे स्पष्ट नाहीत. तुमचं अंतर्मन जाणतं की काहीतरी आहे, पण ते काय आहे ते अजून स्पष्ट झालेलं नाही. हे कार्ड सूचित करतं की पूर्वज, आत्मे किंवा आध्यात्मिक ऊर्जा तुमच्याशी संवाद साधू इच्छितात. तुमचं काम आहे ते शांत बसून ऐकणं, ऑब्झर्व करणं, निरीक्षण करणं. या कार्डमधून आपल्याला काय संदेश मिळतो? सगळं काही तुम्हाला बघता येत नाही याचा अर्थ असा नाही की काहीच घडत नाही. विश्व तुमच्यासाठी काहीतरी गुंतागुंत रचत आहे. पूर्वज, गाईड्स आणि देवतांचे संरक्षण तुमच्यावर आहे. तुमचं अंतर्ज्ञान ही एक शक्ती आहे, त्याकडे दुर्लक्ष करू नका. थांबा, ऐका, निरीक्षण करा, शांत व्हा. उत्तरं येणार आहेत, पण त्यांनी दिसायला मनाने आणि आत्म्याने तयार व्हा. मेडिटेशन करा, ध्यान करा. तर हे कार्ड तुम्हाला कसे वाटले? तुमचे विचार कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा. जर हे विश्लेषण तुम्हाला आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.